रोल केला, म्हणजे दोरी केली एक कातिंगीच्या जाळ्याची. हां, आणि याच बोटाच्या जाडीचा जर तुम्ही पोलाद म्हणजे तार असतो ना आपला इलेक्ट्रिकचा तार खांब्यांवर बांधलेला, त्या ताराची जर हे केली तर त्या पोलादाच्या तारापेक्षा कातिंगीचं जाळं हे मजबूत असतं. माहीत होतं? म्हणजे कातिंगीचं जाळं बारीक पातळ आहे म्हणून ते तर तुटून जातं, परंतु त्याला जर एकत्र केलं तर कातिंगीचं जाळं हे पोलादापेक्षाही मजबूत जाळं. तो सनबर्ड काय करतो, त्याला हे माहीत आहे, आपल्याला माहीत नाही. त्याला माहीत आहे की मला जर घरट्याला मजबूती आणायची आहे आणि त्यासोबत कातिंग हे त्याचं अन्नसुद्धा आहे. तर कधी लक्ष ठेवायचं, एक मॅडमनी सांगितलं पिवळा, पिवळी ही मादी राहते, पिवळं पोट असतं तिचं आणि राखाडी रंगाचे शरीर राहते. आणि काळा, ॲक्च्युली तो काळा नाही, त्याला पर्पल म्हणतात, पर्पल डार्क जांभळा, एकदम काळपट सारखा दिसतो असा डार्क जांभळा हा नर असतो. तो नर तुम्हाला कधी दिसेल की तिथे ते जाळं जमा करताना तो बऱ्याच वेळ जागेवरच उडतो. छोटासा पक्षी आहे, इतका लांब चोच आहे त्याची तुतारीसारखी आणि जागेवरच उडतो. पर्पल सनबर्ड येईल आपल्या ह्याच्यात. हा सर्वात छोटा पक्षी, तो जेमतेम 3 ते 4 इंचाचा आहे लांबीला, म्हणजे किती, की माझं हे जे बोट आहे या बोटापेक्षा थोडा जास्त, 1.5 बोट. आणि सगळ्यात मोठा पक्षी कोणी पाहिलाय? तुम्ही पाहिलेला सगळ्यात मोठा पक्षी कोणता? मोर. हां, तू? हां, घुबड. बर. चील. चील कुठं पाहिला तू? टीव्हीत, मोबाईलमधला नका सांगू. शिकरा. शिकरा छोटा आहे बेटा. हो बर, ठीक आहे, तू बघितलेला, तू मोठा. गिधाड बघितलेला आहे कोणी? नाही बघितलं, नाही पाहिलं. मी गॅरंटीने सांगतो नाही पाहिलं गिधाड. हो बसवंत, कुठे पाहिलं सांग? कारण महाराष्ट्रात मोठ्या मुश्किलीने किती 27 गिधाडं फक्त जिवंत आहेत. किती? 27, बोटावर मोजणे इतके, व्हल्चर ज्याला म्हणतात. पण आम्ही लहानपणी खूप लकी होतो. आम्ही आमच्या लहानपणी खूप गिधाडं बघितले. नावावरून असं वाटतं की बा गिधाड म्हणजे काय, गिधाडा पक्षी आहे. पण गिधाड हा स्वच्छता दूत होता. पहिले काय व्हायचं, जनावर मेलं की गावाच्या बाहेर फेकून दिलं जायचं. गिधाड ते मेलेलं जनावर खायचं. आपल्याला किळसवाणं जरी वाटत असलं तरी रोगराई वाचवण्याचं खूप मोठं काम अनेक वर्ष या पृथ्वीवर गिधाडांनी केलेलं आहे. एक हिमालयीन गिधाड येतो जो ज्याचे जर पंख त्यांनी फैलवले तर त्या पंखांचा घेर, दोन्ही पंखांचा असे जर फैलवले तर 8 फुटापर्यंत त्याचे पंख फैलतात. 8 फूट म्हणजे किती?
तुझं नाव काय? जतीन. एकावर एक दोन जतीन ठेवले तर 8 फूट होते. इतका लांब त्याचा पंखांचा स्पॅन आहे. तसंच उंचीला सर्वात मोठा पक्षी आहे सारस क्रेन. हा जवळपास माणसाच्या उंची इतका असतो, म्हणजे माझ्या उंची इतका राहील. 5.5 ते 6 फुटापर्यंत सारस क्रेनची उंची येते. अतिशय सुंदर पक्षी आहे, आपल्या याच्यात येईलच पुढे. तर सर्वात उंच पक्षी कोण? तर सारस क्रेन. हा, आता मोठ्याची संकल्पना उंच असू शकतो किंवा लंबा असू शकतो. तर लंबा गिधाड येतो 8 फुटापर्यंत, उंचीला मात्र सारस क्रेन आहे. पक्षी काय खातात? काय काय खातात? म्हणजे किडे कुठल्याही प्रकारचं काय करत नाही, चोचले करत नाही. डब्यात हीच भाजी पाहिजे, हाच नाश्ता पाहिजे, जे मिळेल ते खातात. बहुतांश पक्षी हे किडे माकोडे आणि फळंसुद्धा खाणारे आहेत. त्याला काय म्हणतात?
ऑमनिवरस.
नाही नाही नाही, शास्त्रीय भाषेत काय म्हणतात? विज्ञानाच्या भाषेत काय म्हणतात?
ऑमनिवरस.
इंग्रजीत म्हणतात ओमनिवोरस, ओमनिवोरस. आणि मराठीत म्हणतात मिश्र आहारी, मिश्र आहार.
मिश्राहारी.
ऐकलं ना? हे ऐकलेलं असते सगळं आपलं, पण आपण त्याला कधी रिलेट करत नाही. काय कुठलंही विज्ञान ही अशी गोष्ट आहे जी वर्गात बसून तुम्ही शिकले तर तुमच्या लक्षात राहणार नाही. तुम्ही परीक्षेत तर पास होऊन जाल, आयुष्यात कधीच पुढे लक्षात राहणार नाही. जोपर्यंत तुम्ही त्याला बाहेर रिलेट करणार नाही, बाहेरच्या जगाशी रिलेट करणार नाही, तोपर्यंत लक्षात राहणार नाही. 8वी 9वी 10वीतले आहेत कोणी? 10वीतलं कोण आहे? आहे, तुम्ही 10वीतले आहे, म्हणजे तुमच्यात तर पक्क्यात झालेला आहे. सर कुठल्या वर्गात आहे हा सिलेबस?
नववीलाही आहे, दहावीलाही आहे.
9वी 10वीला, म्हणजे तुम्हाला झालेला मिश्र आहारी, शाकाहारी, मांसाहारी आणि मिश्र आहारी, 3 प्रकार आहेत ना. तर जवळपास सगळे पक्षी जे आहेत हे मिश्र आहारी. आता त्याच्यासाठी लांब जायचं कारण नाही, कोंबड्या आहेत आपल्या इथे, आपण पाहतो धान्यही खातात, अळीही खातात, किडेही खातात. चिमण्याही तसंच आहे, जे भेटलं ते खाऊन घेतात. धनेश सांगितला, कावळा सांगितला. आपण म्हणतो कावळा मांस खाते, पण कावळा इथे बसून आता सगळे कावळ्यांची मेजवानी कशावर आहे? पिंपळांच्या फळावर चालू आहे. तर ते सर्व प्रकारचे अन्न खातात. नंतर इथे पक्षी राहतात कुठे? कुठे राहतात पक्षी? झाडावर राहतात, घरट्यात राहतात. पण गमतीचा भाग असा आहे की सर्व पक्षी घरट्यात राहत नाही किंवा सर्व पक्षी झाडावर राहत नाही. टिटवी कोणी कोणी पाहिलेली आहे? टिटवी टिट्टी टिटिव टिव टिट्टी टिटिव टिव कावर आवाज करत राहते है ना शेतात. आता मला सांगा, हात खाली करा, झाडावर बसलेली टिटवी कोणी कोणी पाहिली आहे? विचारपूर्वक हात वर करा, मला फोटो आणून दाखवशील. टिटवी कधीच झाडावर बसत नाही.
<laughs> ती नेहमी तुम्हाला माळरानावर सापडल. हां, नाही काही हरकत नाही. हे बघा, चांगली गोष्ट आहे. जतीन हा पार्टिसिपेट करत आहे. हां, तो ठीक आहे, चुकीच्या याच्यात त्यांनी हातवर केला असेल, पण तो माझ्यासोबत संभाषणात पार्टिसिपेट करता, तुम्ही सर्व करता. त्याच्यामुळे मला तेव्हा तुम्हाला सांगा वाटेल काही गोष्टी ज्यावेळेस तुमचं पार्टिसिपेशन राहील, नाही तर मी काय, मला बोलता येत नाही, हां, मला भाषण देता येत नाही, त्याच्यामुळे मग तुम्ही बोर होऊन जाल, मी बोर होऊन जाईल. पार्टिसिपेट करा. तर टिटवी हा असा पक्षी आहे जो कधीच झाडावर बसत नाही. संध्याकाळच्या वेळेस कधी वावरात गेले आहेत का तुम्ही? गेलेच असणार आहे. किंवा संध्याकाळी वावरातून परत येताना रस्त्यावर बसते ते, काय म्हणतात त्याला? नाही, टिटवी वेगळी, टिटवी घुरी, घुरी किंवा काही गावात त्याला पिचपिच्या म्हणतात, पिचपिच्या म्हणतात, त्याला रातवा म्हणतात. हां, रातवा हा म्हणजे जमिनीवर बसलेला असतो, दगडांवर. तो असं वाटते दुरून की दगड आहे, त्याच्या जवळ गेलं की भुरकून उडणार, थोडा समोर जाऊन बसणार, आणखी त्याच्या जवळ गेले की भुरकून उडणार, समोर जाऊन बसणार. हां, हे जे <coughs> रातवा आहे हा कधीच झाडांवर बसत नाही. तसाच सगळ्यांच्या पाहणीतला असेल बटेर तितर. बरं, तितर ऐकलं असेल? नाही ऐकलं? ऐकलं. जे जे वावरानं फिरतात त्यांना माहीत आहे. हां, बटेर तितर हे सुद्धा झाडावर बसत नाही. तर सगळे पक्षी झाडावरच बसतात किंवा झाडावरच घरटं करतात असं नाही. टिटवीचं घरटं हे जमिनीवर राहतं, शक्यतो पाण्याच्या ठिकाणी असतं, नदीच्या काठावर राहील, पण लांब थोडंसं नदीपासनं, मातीच असते बरोबर. आणि त्याच्या अंड्याचे जर त्याचे अंडे बघितले टिटवीचे तर तो ओळखू येणार नाही जमिनीत की इथं अंडे आहेत म्हणून. आपल्या पायाच्या बाजूला अंडे असते पण आपल्याला दिसत नाही, कारण त्यांचा रंग कसा असतो, बिलकुल मातीसारखा, काळा पांढरा किंवा भुरकट, ज्याला म्हणून मातकट रंग असतो, टिपके टिपके असतात त्याच्यावर. हां हां, त्यामुळे पक्षी हे फक्त झाडावरच राहतात असं म्हणता येणार नाही, ते चुकीचं होईल. झाडावर राहतात, काही जमिनीवर राहतात. आता काही पक्षी पाण्यात राहतात, बदक. आता बदक पाण्यात राहतात म्हणजे पाण्यात रात्रभर दिवसभर राहत नाहीत, ते पाण्यात अन्न शोधतात, काही झाडावरही जातात. काही बदकं हे पाण्यावर तरंगते घरटे करतात. त्यांचं घरटं हे गवताचं बनलेलं राहतं, जे पाण्यावरच तरंगतं. तर पक्षी आपण कुठे कुठे पाहिले? झाडावर राहतात, जमिनीवर राहतात आणि पाण्यात राहतात. म्हणजे पक्षी काय आहे? सर्वव्यापी आहेत. देव जसा सर्वव्यापी आहे ना, तसेच पक्षीसुद्धा सर्वव्यापी आहे, जिकडे तिकडे सर्व. पृथ्वीवरच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात पक्षी आढळतात. पृथ्वीवरचा असा कोणताच देश नाही, असाच कोणता भाग नाही, खंड नाही जिथे पक्षी आढळत नाही. तर आता हळूहळू आपण एका एका पक्षाबद्दल थोडी थोडी माहिती घेणं सुरू करू.
चिमणी पटकन ओळखलं. आता याच्यातला चिमणा कोणता आणि चिमणी कोणती? तुमचे बोटं ज्या डायरेक्शननं दाखवले त्याच्यावरून तर काहीच समजत नाही आहे, पण तुमचा कॉन्फिडन्स पाहून हे नक्की माहीत आहे की तुम्हाला माहीत आहे चिमणा कोणता आणि चिमणी कोणती. हा चिमणा, ही चिमणी, अगदी बरोबर. कशावरून ओळखलं? कलर काळा आहे म्हणून, चोच आहे म्हणून. हां, हा पिवळा आहे. पक्ष्यांमध्ये खासियत आहे एक, माहीत आहे का तुम्हाला? सुंदर कोण असते? नाही, पक्ष्यांमध्ये नाही, तसं सुंदर कोण राहते? माणसांमध्ये सुंदर कोण असते? मुलं असतात की मुली असतात? मुली असतात. हां, पक्ष्यांमध्ये नर हे अतिशय सुंदर असतात. मोर बघितलाय? जो पिसारेवाला असतो तो नर असतो आणि मादीला म्हणतात लांडोर. लांडोर जर पाहिलं तर तिला पिसाराही राहत नाही, तुरही राहत नाही आणि जो मानेवरचा जांभळा सुंदर रंग आहे तो सुद्धा राहत नाही, ती राखडी रंगाची असते. तर पक्ष्यांमध्ये जे ब्राईट चटकीले रंग असतात ते नरांना असतात. माद्या बहुतांश याच्यात, हा युनिव्हर्सल रूल नाही आहे, पण बहुतांश याच्यात माद्या मात्र या फिक्कट रंगाच्या असतात. ही चिमणी आहे, हा चिमणा आहे, ही चिमणी आहे. नर मादी, मेल फिमेल, बरोबर. आता दुसरा पक्षी पाहू, कावळा. हा सुद्धा एक प्रकारे सफाई कामगार आहे. कुठेही काही मेलेली वस्तू असला, मेलेला प्राणी असला, मेलेला एखादा कीटक असला तर त्याची सफाई करण्याचं काम सगळ्यात पहिले कोण पोचणार? कावळा. एखादं कुत्रं मेलं, कावळा पोचणार. आणि आपल्याला असं वाटतं बा ठीक आहे, आलं कुत्रं खाल्लं. जर का ते कुत्रं, जर समजा आपण थोड्या वेळासाठी विचार करू की आपण ते कुत्रं झाकून ठेवलं एखाद्या जाळीने, त्याला तिथं ना कावळ्याला पोचू दिलं, ना कोणत्या किड्याला पोचू दिलं, ना काही पोचून दिलं, आणि जाळीने झाकून ठेवलं आणि ते कुत्रं समजा इथं आणून टाकून दिलं. पहिल्या दिवशी काय होईल? हळूहळू सडणं सुरू होईल. दुसऱ्या दिवशी त्याचा घाणेरडा वास येणं चालू होईल. तिसऱ्या दिवशी मात्र त्यातनं जंतू तयार होणं चालू होईल, रोगराई तयार होईल, सगळी शाळा बिमार पडेल. म्हणजे छोटे छोटे पक्षी किंवा प्राणी किंवा कीटक यांची भूमिका आपल्यासाठी जरी फार क्षुल्लक असली, चिल्लर असली, तरी आपल्यासाठी क्षुल्लक म्हणजे आपल्या नजरेत ती क्षुल्लक असते, पण ती क्षुल्लक कधीच राहत नाही. ते सगळी सिस्टीम आहे म्हणून ही सगळी आपली इकोसिस्टीम सुरू आहे. जर का कावळे सगळे नष्ट केले, कावळे जर सगळे संपले किंवा कावळे सगळे चालले गेले, सोडून गेले, आता तुम्ही म्हणाल सर, सोडून गेले असं कसं? तर सगळ्यात रिसेंट जो सर्वे झालेला आहे किंवा अभ्यास झालेला आहे, या अभ्यासामध्ये असं माहीत पडलेलं आहे की भारतातले कावळे खरंच सोडून चाललेले आहेत, देश सोडून चाललेले आहेत. हा, लोक जातात ना, जिथे चांगली नोकरी भेटली, ITचा जॉब भेटला की मग अमेरिकेला जाणार, लंडनला जाणार, युरोपात जाणार. तसेच भारतातनं कावळे हे श्रीलंका, अंदमान निकोबार, म्यानमार, मलेशिया इथे सोडून चाललेले आहेत. कारण काय झालेलं आहे की आपल्या इथे कावळ्यांना पुरेसं तितकंसं अन्न उपलब्ध नाही आहे. आणि दुसरं म्हणजे की त्यांना नेस्टिंगसाठी म्हणजे घरटे करायला जी जागा लागते, झाडं लागतात. कावळ्याचं घरटं पाहिलेलं आहे? हां, या झाडावर कावळा जनरली घरटं जे करतो तो सुकलेलं झाड एखादं, त्या झाडावर त्याचं घरटं राहते. तर कावळ्याला घरटं करायला जागा कमी आहे, कारण झाडं इतक्या मोठ्या प्रमाणात तोड चालू झालेली आहे. त्यामुळे भारतातून कावळे खरंच सोडून चालले आहे. सोडून चालले आहे म्हणजे की हळूहळू इथे जे आहेत ते संपत आहे आणि जे काही स्थलांतर करू शकतात ते स्थलांतर करून दुसऱ्या ठिकाणी चाललेले आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा आपल्याला जरी क्षुल्लक किंवा किळसवाना वाटत असला पक्षी तरी हा तितकाच या संस्थेतला महत्त्वाचा भाग घटक आहे. आता पहिले आपण बघू आपल्या ओळखीचे पोपट, मिठू पोपट. आणखी याचं नाव सांग, काय काय सांगते? पॅरोट. इंग्रजीत काय म्हणतात पोपटाला? आता तुमच्या समोर जे दोन चित्र आहेत हे कशाचे आहेत इंग्रजीत? आणखी कोणी वेगळं नाव सांगू शकते याचं इंग्रजीतलं? पॅरोट पक्क लॉक किया जाय? कॉन्फिडंट आहात की नाही? का बरं मग? हा, इंग्रजीत गमतीचा भाग असा आहे की हा पॅरोट नाही आहे आणि आपल्या इथे पॅरोट म्हणणाऱ्या 99% लोकांना माहीतच नाही की हा पॅरोट नाही आहे, हा पॅराकीट आहे. पॅरोट मी तुम्हाला पुढे दाखवेल. ज्यावेळेस आपण कुठल्याही दाखवतो ना, हा पॅरोट आहे आणि भारतात हा एकमेव पॅरोट आहे, hanging parrot, vernal hanging parrot म्हणतात. हा छोटासा असतो इतकासा. हे जे आहे ज्याला आपण पॅरोट म्हणतात, हा आपला अज्ञान आहे की आपण याला पॅरोट म्हणतात, हे पॅराकीट आहे. पॅरोट आणि पॅराकीटमध्ये फरक काय? तर फरक विशेष काही नाही आहे. यांना जे हे टोज आहेत, हे पाय आहेत, हे पॅराकीटला 4 टोज असतात, पॅरोटला 3 असतात. फरक विशेष आहे नाही, पण सांगायचा मुद्दा की जे नाव प्रॉपर नेम आहे, म्हणजे समजा तुझं नाव काय? ओम. आणि तुझं? प्रसाद. आता मी याला प्रसाद म्हटलं आणि याला ओम म्हटलं तर विशेष काही फरक पडणार नाही, कारण हे दोघे मुलंच आहात. पण ओम काय म्हणेल, मी ओम आहे आणि मला प्रसाद म्हणताय, तू प्रसाद आहे आणि तू ओम म्हणताय. तर या दोघांचंही खरं नाव हा पॅराकीट आहे, ते पॅरोट आहे. हा जो आहे याला म्हणतात plum headed parakeet. Plum headed म्हणजे ज्याचं जे डोकं आहे तो एक गडद लाल रंगाचं डोकं राहतं. याला म्हणतात रोज रिंग पॅराकीट. याच्या मानेभोवती लाल पट्टा असते. कोणाकोणाच्या घरी पोपट आहे? कोणाकोणाच्या घरी पोपट आहे? होता. तुझ्या घरी आहे? सोडून दिला ना? आता याच्यानंतर पोपट पाळायचे नाही. कोणताही पक्षी प्राणी हा जंगलात सुखी असतो. आपल्याला जर कोणी 4 बाय 4च्या रूममध्ये बंद करून ठेवला, म्हटलं की रोज तुला मी काय आवडते तुला? पिझ्झा, मॅगी, हा गुलाबजाम, रोज गुलाबजाम खाऊ घालतो तुला, पण तू आयुष्यभर या 4 बाय 4च्या खोलीत. आपलं जसं आलं अर्ध्या तासाच्यावर वर्गात मन लागत नाही, आहे ना? खिडकीतून बाहेर पाहायला लागतो ना आपण. विचार करा, एखाद्या पक्षाला जर आयुष्यभर तुम्ही पिंजऱ्यात बंद करून ठेवत आहे म्हणजे किती मोठा अन्याय आहे त्याच्यावर. त्यामुळे आता जर घरी कधी बाबानं, दादानं, मामानं, काकानं एखादा पोपटाचं पिल्लू पकडून आणलंही ते म्हणायचं हे वापस ठेवून द्या ढोलीत, नाही तर त्याला मोठा पोपट आणला तर काय करायचं, सोडून द्यायचं. पक्षी पाहायसाठी फक्त दृष्टी पाहिजे, तो आपल्या नजरेच्या समोर असला पाहिजे असं नाही. मी तुम्हाला म्हणतो, तुम्ही फार भाग्यवान आहात. तुम्ही इथं बसल्या बसल्या फक्त नजर जर टाकली ना, हे इतकं जिवंत झाड असते. वड, उंबर, पिंपळ ही इतकी जिवंत झाडं आहे की एका झाडावर तुम्हाला किमान 50 प्रकारचे पक्षी दिसू शकतात. किती? 50 प्रकारचे पक्षी फक्त तुमच्या एका पिंपळाच्या झाडावर दिसू शकतात.